Kashmir येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला. यामधील तीन जण डोंबिवलीतील होते. संजय लेले, हेमंत जोशी, अतुल मोने या तिघांवर डोंबिवलीत शिवमंदिर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, kalyan लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे, भाजपा कार्याध्यक्ष व आमदार रवींद्र चव्हाण, आमदार राजेश मोरे, आमदार सुलभाताई गायकवाड यांच्यासह हजारो डोंबिवलीकर देखील उपस्थित होते. तिघांच्या मृत्यूची बातमी समजताच डोंबिवलीकरांमध्ये एक संतापाची लाट उसळलेली पाहायला मिळाली. अंत्यसंस्कारादरम्यान बागशाला मैदान येथे स्मशानभूमीबाहेर नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करत आपला रोष व्यक्त केला. डोंबिवली शहरात जागोजागी हेमंत जोशी, संजय लेले, अतुल मोने या तिघांना श्रद्धांजली देण्यासाठी होर्डिंग्ज लावण्यात आले आहेत. या हल्ल्याच्या निषेधार्थ आज म्हणजे गुरुवारी डोंबिवली बंदची हाक देण्यात आली आहे. सर्वपक्षीय बंद पुकारण्यात आला असल्याची माहिती मिळत आहे. आज सकाळच्या सुमारास रिक्षा, बसेस चालू असल्या तरी हॉटेल, दुकानं सध्या तरी बंद असल्याचे दिसून येत आहे. Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.